चोरीची रेती वाहतूक करणाऱ्या 3 ट्रॅक्टर जप्त करून सदर कारवाईत 15,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त, 5 ट्रॅक्टर चालक गिरफ्तार. स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांची धडक कारवाई. चंद्रपूर rajya reporter. स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांच्या एक पथक पोलीस स्टेशन शेगाव येथे पेट्रोलिंग करत असताना दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की काही इसम ट्रॅक्टरने अवैधरित्या चोरट्या रेतीची वाहतूक वाहनगाव बोथली परिसरात करणार आहेत. अशा माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पहाटे 6:30 वाजताच्या दरम्यान वाहनगाव बोथली रोडवर सापळा रचून 3 वेगवेगळ्या ट्रॅक्टर व ट्रॉली यांच्या दिशेने येताना दिसले. तेव्हा या तिन्ही ट्रॅक्टरला थांबवून वरील तिन्ही ट्रॅक्टर व ट्रॉलीचा पंचासमक्ष पाहणी केली असता तिन्ही ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये अंदाजे 3 ब्रॉस रेती मिळून आली व नमूद तिन्ही ट्रॅक्टरचे चालकास रेती वाहतुकीचा परवानाबाबत विचारले असता त्यांच्याजवळ रेती वाहतुकीचा परवाना नसून त्यांनी ती रेती मुरबाड येथील हत्तीघाट येथून चोरून आणून मौजा बोथली परिसरात विकण्याकरिता घेऊन जात असल्याचे सांगितले. सदरच्या कारवाईत एकूण 3 ब्रॉस रेती किंमत अंदाजे 15,000 रुपये व 3 ट्रॅक्टर किंमत अंदाजे 15 लाख रुपये असा एकूण 15,15,000 हा मुद्देमाल जप्त करून चालक नामे सौरभ दत्तू दडमल वय वर्ष 24 राहणार खडसंगी, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर, मनोज रमेश वानखेडे वय वर्ष 34 राहणार शेडेगाव, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर, बंडू बापूराव चौधरी वय वर्ष 39 राहणार खडसंगी, मालक नामे अनिल ज्ञानेश्वर मेश्राम राहणार खडसंगी, सचिन ज्ञानेश्वर मेश्राम राहणार खडसंगी यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन शेगाव येथे विविध कलमांतर्गत गुन्हा नोंद करून जप्त मुद्देमाल व आरोपी यांना पुढील तपासाकामी पोलीस स्टेशन शेगाव यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. उपरोक्त कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रीना जनबंधू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक विनोद भुरले, पोलीस हवालदार धनराज करकाडे, स्वामीदास सालेकर, गजानन नागरे, अजय बागेसर, पोलीस अंमलदार प्रशांत नागोसे, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर यांनी सापळा रचून यशस्वीरित्या ही कारवाई केली आहे.